मंदिराचं संरक्षण, संवर्धन आणि संगोपन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, असं प्रतिपादन कोल्हापूरचे मंदिर अभ्यासक इंद्रनील बंकापुरे यांनी केलं.
वीरशैव व्हिजन बसव व्याख्यानमालेचं दुसरं पुष्प मंदिराच्या देशा या विषयावर गुंफताना कोल्हापूरचे मंदिर अभ्यासक इंद्रनील बंकापुरे बोलत होते. या प्रसंगी मंचावर पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, श्री सिद्धेश्वर बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे, महावीर बँकेचे चेअरमन दीपक मुनोत, कांचन फाउंडेशनचे अध्यक्ष सुदीप चाकोते, उद्योजक पंडित जळकोटे, वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, उत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराजदार उपस्थित होते. यावेळी पुढं बोलताना इंद्रनील बंकापुरे म्हणाले की, भारतातील मंदिरं ही आपल्या देशाची ओळख आहे. 15,000 वर्षांपूर्वी भारतात मंदिरांची निर्मिती झाली. मध्यंतराच्या काळात आपल्या काही मंदिरांचं नुकसान करण्यात आलं. मंदिरामुळं व्यक्तीच्या शरीरात शक्ती निर्माण होते. त्यामुळं मंदिराचं संरक्षण, संवर्धन आणि संगोपन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे.
आपण प्रत्येकजण वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या मंदिरांमध्ये जातो, देवाकडे काहीतरी मागतो, परत येतो आणि ही प्रोसेस अशीच अखंड चालू असते. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण कधी विचार केलाय का हो की असं का होतं की ज्या वेळेला आपण गर्भगृहात जातो त्यावेळेला त्या देवाची मूर्ती बघण्याच्या ऐवजी आपले डोळे आपोआपच बंद होतात? असं काय घडतं की एक बाई जिचे वर्षभर पाय दुखत असतात ती त्या गिरनारच्या 1000 पायऱ्या चढून जाते. एक कुणीतरी बाबाजी ज्याला 2 वरती फॅन लावला तरी घाम फुटतो, त्याला थंडी वाजते, त्याला दडदडतं, तो माणूस हिमालयामध्ये अमरनाथाच्या दर्शनासाठी जातो. ज्या माणसाला धड 4 पावलं चालता येत नाही तो कित्येक किलोमीटर चालून त्या विठोबा माऊलीच्या यात्रेमध्ये चालत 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 त्या मंदिरापर्यंत पोचतो. नक्की काय घडतं, कुठून येते ही ताकद, कुठून येते ही मानसिक ताकद? आणि मग या सगळ्याचं उत्तर आपल्याला कळतं ते मध्ये श्रद्धा. आणि या श्रद्धेला समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत पोचवण्याचं काम आज बसवण्णांनी केलेलं आहे.
की त्यांनी या गेल्या 10 वर्षापासूनची जी त्यांनी नियोजित केलेला कार्यक्रम किंवा एक तप ते त्यांनी जे मनावर घेतलेलं आहे ते आजपर्यंत त्यांनी निभावलं आहे, पुढे निभावतील अशी मला खात्री आहे. त्यांनी त्यांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात मोठमोठे कार्यक्रम घेतले. कोरोनासारख्या व्याधीच्या कार्यकाळात अत्यंत चांगल्या पद्धतीचं गरजूंना मदत केली. त्याचबरोबर व्याख्यानमालेच्या माध्यमातून तो आपल्या शहरवासियांना, वीरशैव बांधवांना या व्याख्यानमालेचं महत्त्व काय आहे, व्याख्यानमालेतून जे काही आपल्याला व्याख्याते आपल्याला जे ज्ञान देतात त्या ज्ञानातून आपल्या संपूर्ण जीवनाचा उद्धार त्यामधून होत असतो.
या प्रसंगी दशरथ वडतिले, बसवराज बिराजदार, अण्णासाहेब कोथली, राजशेखर बारोळे, संतोष मठपती, सोमेश्वर याबाजी, नागेश बडदाळ, शिवानंद सावळगी, राजेश नीला, मनोज पाटील, गौरीशंकर अतनुरे आदींची उपस्थिती होती. प्रास्ताविक राजशेखर बुरकुले यांनी तर उपस्थितांचं स्वागत विजयकुमार बिराजदार यांनी केलं. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन राहुल बिराजदार यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उत्सव समिती सचिव अविनाश हत्तरकी, अमित कलशेट्टी, सोमनाथ चौधरी, बसवराज जमखंडी, शिव कलशेट्टी, सिद्धेश्वर कोरे, संगमेश्वर स्वामी आदींनी परिश्रम घेतले.